मित्र हो, आज मी अशा व्यक्तीची आपल्याला संक्षिप्त स्वरूपामध्ये ओळख करून देणार आहे. ते म्हणजे पूजनीय स्वामी रामानंद तीर्थ. त्यांचा जन्म 3 ऑक्टोबर 1903 रोजी झाला आणि त्यांचं निधन 22 जानेवारी 1972ला झाला. म्हणजे आज 22 जानेवारी त्यांचा स्मृतिदिन आपण या ठिकाणी साजरा करीत असताना त्यांचे जीवन कार्यामध्ये केलेले कार्यसुद्धा आपण जाणून घेतले पाहिजे. हैदराबाद मुक्ती संग्रामाचे सरसेनापती म्हणून आणि शिक्षण तज्ज्ञ म्हणून सर्व मराठवाड्याला आणि भारताला त्यांची ओळख आहे. त्यांचं मूळ नाव व्यंकटेश भगवानरावजी खेडगीकर असे होते. त्यांना त्यांचं विद्यार्थी दशेतच त्यांनी अजन्मदेश सेवेसाठी संन्यासस्थ जीवन जगण्याचा निर्धार केला. 1930ला नारायण नंद तीर्थ यांच्या दीक्षा घेऊन त्यांनी हा संकल्प पूर्ण करण्याचा आटोकाट प्रयत्न केलेला आहे. सोलापूर येथे शालेय महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण केल्यानंतर अंबाजोगाई येथे राष्ट्रीय शिक्षणाची जननी समजल्या जाणाऱ्या योगेश्वरी संस्थेत ज्ञानदानाचे कार्य यातून राष्ट्रीय कार्याला वाहून घेणारी विद्यार्थ्यांची मोठी फळी निर्माण करण्याचं कार्य योगदान त्यांनी दिलेलं आहे. आंबेजोगाई व हैदराबाद येथे उस्मानिया विद्यापीठात शिकत असणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये स्वातंत्र्यासाठी प्रेरणा देणारी तत्कालीन विद्यार्थ्यांचे आवडते शिक्षक म्हणून ते त्यांनी योगदान दिलेलं आहे. भारतीय स्वातंत्र्यानंतर स्वतंत्र अस्तित्व निर्माण करू पाहणाऱ्या जुलमी निजामी राजवटीविरुद्ध संघर्षाचे नेतृत्व स्वातंत्र्यानंतर औरंगाबाद येथे सरस्वती भुवन शिक्षण संस्था, नांदेड येथे पीपल्स महाविद्यालय, त्यानंतर नांदेड येथे नांदेड एज्युकेशन सोसायटीची स्थापना करून मराठवाड्यातसुद्धा शिक्षणाचे मुळे त्यांनी रोवलेले आहेत. त्यांना एकूण 7 भाषा येत होत्या आणि या भाषेच्या माध्यमातून त्यांनी हैदराबाद ते मराठवाडा असा या ठिकाणी प्रवास करीत असताना त्यांनी अनेक वाचनालयेसुद्धा त्यांनी स्थापित केली. त्या वाचनालयाच्या माध्यमातून विद्यार्थी घडवण्याचं काम सुद्धा या ठिकाणी झालेलं आहे. अशा या महान व्यक्तीच्या स्मृतिदिनास मी कोटी कोटी विनम्र अभिवादन करतो.